उत्तर द्या.
मॅडम, वेबसाईटवर आहे ते.
काय वेबसाईटवर आहे? तुमचं काम आहे का नाही खासदार आणि आमदारांना विचारायचं? बाकीच्यांना कसं विचारलं?
त्यांच्या लिस्ट कशा आल्या?
का नाही मला विचारलं? उत्तर द्या. तुम्ही एवढं कष्ट करून I A S झालात, पण काय झाला त्याचा उपयोग आयुक्त साहेब? तासात तीन इंच पाऊस, रस्त्यावर गुडघाभर शेकडो घरात शिरले पाणी. आज उद्या रेड अलर्ट. एक वर्ष झालं, एवढाच पाऊस पडला.
सर, या प्रकरणात सगळी पाहणी झाली आणि बारा जूनला काम पडलं.
तर मग काय झालं काय ह्याच्यानंतर? काय झालं काय? आणि तेच मी म्हणते, ही परिस्थिती मागच्या एक दोन वर्षातच उद्भवली आहे. महापालिका सत्तेत नाहीये, महापालिका नाहीये, ऍडमिनिस्ट्रेटर आहे, प्रशासकांची दिशाभूल होते जे येत आहेत ते.
अहो, नवीन रस्ते केले साहेब, आता ओव्हरब्रिजचे तरी परिस्थिती काय?
आता दोन हजार बावीस पण झालं होतं ना सर? दोन हजार बावीस ला बॉडी नव्हती ना, बॉडी असण्याची इलेक्शन
मल्लिकार्जुन नगर रस्ता साहेब, आता हे पण रस्ता नवीन आहे मल्लिकार्जुन नगरचा, अक्कलकोट रस्ता. किती पाणी सांगावं तुम्ही?
मग एनकॅप एनकॅपचा विषय नंतर आहे, पण ते एनकॅपची कामं पण जिकडे अमृतची कामं पूर्ण झाली नाहीये तिकडे तुम्ही रस्ते मंजूर केले, म्हणजे आता परत तुम्ही खोदणार ते त्या अमृतची कामं करायला.
नगर वगैरे साहेब, सगळं म्हणजे पूर्ण लाईन मल्लिकार्जुन नगर, राजीव नगर.
फक्त भ्रष्टाचार चालू आहे महापालिका. तुम्हाला आता बंद आणू शकत नाही विलेजमध्ये.
नाही होणार आम्ही.
करू का? नाही केलं आजपर्यंत, रेकॉर्ड आहे.
बघा साहेब, आम्ही विनंती करून सांगा, हे बरोबर नाही.
गुटेगावर कोणी आणला हक्कभंग? मी नव्हता आणला, दुसऱ्या जिल्ह्याच्या आमदारांनी आणलेला. काय करावं लागलं? करू का मग? येऊ का त्या लेवलला आता? आणि इगोसाठी इथे कोणी करत नाही. करायचं असतं तर वीस वर्षात केलं असतं कारण, पण इथपर्यंत डोक्यावरनं, लिटरली डोक्यावरनं गेले आता.
ह्या लिफ्टला सर, ह्या लिफ्टला तुम्हाला
आणि आम्ही लोकांमध्ये निवडून आलो, ईव्हीएम वर निवडून आलो नाही. सगळे कठीण काळात हे सगळे जण निवडून आले आणि सगळ्यांना माहिती आहे प्रेशर आहे. मला माहिती न द्यायचं काय कारण आहे मला सांगा.
मॅडम, न मॅडम, वेबसाईटवर आहे ते.
मला उत्तर द्या. काय वेबसाईटवर आहे? तुमचं काम आहे का नाही खासदार आणि आमदारांना विचारायचं? बाकीच्यांना कसं विचारलं?
त्यांच्या लिस्ट कशा आल्या?
का नाही मला विचारलं? उत्तर द्या. नाही, उत्तर द्या ना, का विचारलं नाही?
आता एनकॅप स्कीम जी आहे केंद्र सरकारची आहे सर, बरोबर आहे का नाही? आणि
नाही, साहेब, हसू नका तुम्ही.
असं कधीच नव्हतं केलं.
तुम्ही जर अमेरिकेला हसाल तुम्ही, तुम्हाला काय वाटतं ना आम्ही तडतड करून बोलायला एवढं?
ताई, एक माहिती मिली सो है ताई, एक माहिती मिली है टोटली जो है ना, भाजपा वाले इन पर प्रेशर डालते हैं कि भाई कांग्रेस वाले को कोई काम नहीं करना चाहिए, उसको नजरअंदाज करना चाहिए, ऐसा प्रेशर है टोटली.
साहेब, साधं विचारू काय खासदार तुम्ही तुम्ही खासदार यादी घेणार का नाही?
खासदार आहे.
चाळीस कोटीच्या कामामध्ये आमचं काम दाखवा फक्त.
आणि हे सगळ्यांना कॉन्फिडन्स मध्ये घेऊन सुचवलेली नाव आहे, काम आहे.
आमच्याकडे याद्या मागवल्या खासदारनी, आम्ही सगळे याद्या दिल्यात खासदारकडे.
आणि आमचे कामं तुम्ही त्यांच्या यादीत टाकून टाकता आणि
एक पूर्ण महानगरपालिकेचा अधिकारी I S असतो, पण त्याच्यासोबत लोकप्रतिनिधी पण असतात. हे कारण आहे ना याचं. जेव्हा लोकप्रतिनिधीच नसतात आणि सगळा कारभार अधिकाऱ्यांवर सोपवला जातो तेव्हा काय होतं हे ज्वलंत उदाहरण आहे. पूर्ण सिस्टम कोलॅप्स होते आणि म्हणून लोकप्रतिनिधीची गरज असते वॉच ठेवायला. ती नव्हती मागच्या चार वर्ष, म्हणून हा solapurच्या शहराला तुम्ही ह्या टोकावर आणून ठेवलं. सिंपल गोष्ट आहे. संविधानाने दिलाय, महापौर पण असतो आणि आयुक्त पण असतो ना. जेव्हा लोकप्रतिनिधीच नसतात तेव्हा काय होतं दिसून येतं. म्हणजे तुम्ही सगळे इनकेपेबल आहात का मुद्दामून करताय? इनकेपेबल नसा तुम्ही, एवढं कष्ट करून I S झालात, पण काय झाला त्याचा उपयोग आयुक्त साहेब? आणि अनबायस्ड असलं पाहिजे ना.
आणि
आणि तुमचा आणि माझा संपर्क आधीपासून आहे.
चांगले संबंध आहेत. माझं एवढंच म्हणणं आहे की आम्हाला.
solapur शहर हे चारी बाजूनी पाण्यात तुंबणे म्हणजे सत्ताधारी भारतीय जनता पक्ष व प्रशासकाचे मोठे अपयश आहे. तुमची इलेक्शन झाले नाहीये, तुमचे झोन काम करत नाही, तुमची किरकोळ मेंटेनन्सची कामं होत नाही. महानगरपालिकेकडून निकृष्ट दर्जाच्या कामामुळे मोठ्या पावसात शहराची चारी बाजूनी शहर तुंबत आहे. प्रशासक लागू झाल्यापासून नाला साफसफाई होत नाही, जी दर पावसाळ्याच्या सहा महिन्यामध्ये.